मैदानामध्ये अ, मथुर जो आहे बिंजोडचा बशा, अ, तो मथुर फायनल साठी पात्र झालाय. काय सांगचाल, तुमच्या काय भावना आहेत?
काय नाही, विरोधकांना जाम हाऊस होती, ती पूर्ण करून दाखवली आमच्या वाघाने.
बर बर अ, अ, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव सांगा.
हा.
अ, मत
आम्ही सातारावरून खर्ची, जावली तालुका, आदेश गावडे.
बर, नाव काय तुमचं? मथुर बद्दल काय सांगचाल आज? अ, स्वप्न पूर्ण.
मथुर आपल्या काळजाचा तुकडा आहे.
बर, सांगचाल. आज
फायनल मध्ये आज राहिलं तीच मोठी गोष्ट आहे.
अ, मथुरच्या प्रेमाबद्दल काय सांगचाल? एवढं पब्लिक आज मथुरवर प्रेम करतंय, अख्खा महाराष्ट्र प्रेम करतोय बा.
तरी राहुल भाई आमचे नाही तिथे, नाही तर पब्लिकचा दुरुळ असता.
हा
बैल कमी पण राहुल भाई आमचे जास्त दिसले असते.
बरोबर. अजून कोण बोलतंय? या. काय सांगशील मथुर बद्दल, तुझ्या प्रेमाबद्दल?
आम्ही आलोय मुंबईवरून, खास मथुरसाठी आज आलेलो.
बर
मथुरला फायनल मध्ये बघायची खूप इच्छा होती आणि त्यांनी ते स्वप्न आमचं खूप पूर्ण केलं.
पूर्ण केलं.
बर.
खूप आनंद होतोय. खास बॅनर घेऊन आलेलो आणि ती इच्छा पूर्ण केली. खूप बरं वाटतंय आणि आता फायनल मारूनच येईल बादशाह आमचा.
अ, तुम्ही काय सांगचाल तुमच्या मथुरच्या प्रेमाबद्दल?
मी गेली दोन वर्ष यायला लागलोय मथुरच्या प्रेमाखातर.
बर, तुम्ही जॉब वगैरे कुठं करता, नाव गाव वगैरे सांगा.
आणि अं, आज अं, नाही, अं, आमचं मरडवण कुसोडे पवनचक्की पठार, तिथून आम्ही आलोय आणि मथुरच्या प्रेमाखातर या दादांच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आणि आज खूप आनंद झालाय की आम्हाला विश्वास होता, दादा बोलले होते की आपली गाडी शंभर टक्के
बर.
बसणार.
बसणार आणि बसले, एवढंच बाकी.
हम्म.
तुम्हाला बोललो होतो ना, बसणार.
हा.
सेमीचा बादशाह मथुर आहे.
हा.
हा, सेमीला अजूनपर्यंत जेवढे ठोकलेत ना ते सेमीला आतच घेऊन ठोकलेत. आणि आजचं मैदान तर काय आम्हाला गुलाल व बावऱ्या होता.
आज जोड कोणासोबत होते काय? बर, आज स्पीड वगैरे जबरदस्त होत.
हा, स्पीड चांगलं होतं, गटाला पण चांगली गाडी पळाली आणि सेमीला पण चांगली पळाली.
बर, आज गुलाल मिळतोय, काय आनंद?
गुल आ- गुलालासाठीच आम्ही इथे आलो होतो.
हा.
फायनल झालं म्हणजे बोलायचं.
हा, आम्ही फक्त गुलासाठी इथे आलो होतो. आम्ही मुंबईवरून आलोय फक्त मथुरसाठी.
हम्म.
दादा नाहीत, दादांची कमी थोडी भासते, पण ठीक आहे, बैलांनी ते करून दाखवले.
अ, अजूनही काही अ, प्रेक्षक आहेत, अ, त्यांच्यासोबत संवाद साधतोय. अ,
बादशाह पीर.
अ, तू कुठून आलाय, काय तुझ्या भावना आहेत?
मी फलटणवरून आलेलो खास मथुरसाठी.
बर.
आज एवढ्या लांब नेऊन त्यांनी म्हणजे आज सगळ्यांचं हे करून दाखवलं नाही का, त्याच्यामुळे आज आम्हाला आनंद झाला.
हा.
आम्ही तेवढ्यासाठी तिकडनं वर नक्की इकडे पळत आलो त्यासाठी. बस एवढंच बोलायचं.
बर,
बिंदुरचा बादशाह म्हणतात.
अजूनही चर्चा करू. बर, गाव कोणतं?
फलटण.
बर, कसं वाटलं आज शर्यती बघायला काय?
छान वाटलं.
अजूनही प्रेक्षक आहेत. दादा, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलाय?
माझं नाव अंकुश चव्हाण, मी लाखेवाडीहून आलेलो आहे, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे.
बर बर. हा.
हे मथुरची स- हे बघण्यासाठी आलेलो आहे आणि खूप आज आनंद झाला आहे.
हम्म.
मथुर आज फायनलसाठी पा- ठरला, पात्र ठरलेला आहे.
आज अ, एवढं पब्लिक मथुरवर प्रेम करतंय, काय सांगचाल, का करत असेल, काय का?
खूप खूप आज आ- भो- इतका आनंद झाला की बस, काय सांगू, इतका भावना सुद्धा हे होऊ शकत नाही.
हम्म.
आपल्यासोबत म- मथुर प्रेमी आहेत. दादा, तुम्ही कुठून आलाय? कसं वाटलं आज शर्यत बघून?
मी छत्रपती संभाजीनगर, माझं गाव जैतखेडा.
बर.
आणि मथुरला बघून एकदम भारी वाटलं.
आज शर्यती बघताना काय अनुभव आला?
ज्या अनुभव असा आला, आम्ही ज्या बी मैदानात जातो आम्हाला मथुर नाराज करत नाही.
बर.
गुलाल किंवा न घेतो आमचा मथुर. आणि गुलाल म्हणजे अं, त्यात दादा नाही आल्यास एवढीच नाराजगी फक्त.
राहुल पाटील.
राहुल दादा नाही आले तेवढीच नाराजगी फक्त.
काय काय
विचारा की तुम्ही काय. आम्हाला म- मथुर लय आवडतो. आम्ही मथुरची शर्यत बघायला आलो पुण्यावरनं आणि चांगला वाटला आज की ते गट पण चांगला काढला, सेमी पण चांगला काढणार आणि फायनल पण शंभर टक्के चांगला काढणार, चांगल्या अंतरात काढणार. कारण की मथुर मथुर आहे. मथुर विषय बोलून तेवढा कमीच आहे. मथुर घासून नाही तर ठासून मारतो. ते <laughs> राहुलभाई बोलतात ते बरोबर बोलतात, घासून नाही शेवटला ठासून मारू.
नो, आपण अ, पुसेगावच्या मैदानात आहेत. आपल्यासोबत दोस्त जोडे आहे. काय सांगचाल, आज कसं नियोजन होतं मथुरचं? काय प्रेक्षक खूप आले बघायला.
मथुरचं नियोजन लय भारी होतं. फक्त विषय काय झाला, गाडी लागली कडन पब्लिकनं, मथुर मागं पळत होता. पण जी काय असेल ना ते बैलाचं मथुरचं एक हजार एक मथुर राहुलबाईंचं, म्हणजे जे जे असतं बैलाचं मालकावरचं प्रेम, ती बैलानं म्हणजे सॉरी दाखवलं.
सिद्ध करून दाखवला.
माग पळत होता पण नंतर त्यानं ताणून मारली गटालाच माग पळत असताना.
आज कोणासोबत जोड होते काय?
आपला साखरवाडीचा
सर, तुम्ही किती वर्ष झालं पुसेगावच्या?
आमचं बचपन गेलं राव.
लहानपणापासून आम्ही इकडेच आहे.
नाव, गाव, कुठून आलाय काय त्यांच्या?
आम्ही संघ माहुलीत नाही. हे विकास खोमने, अं, मी आबा शिंदे माहुली.
विकास खोमने, विकास खोमने माऊली आणि ह्या आबा शिंदे माऊली. आमचं बचपन गेलं या बैलगाडी क्षेत्रात.
तुमची कुठली आवडती बैल आहेत काय?
आमची बैल म्हणजे आमच्या स्वतःची वैयक्तिक एकतीस पंचावन्न बादल, संग्राम बादल उर्फ सासवड
घरचा बैल आहे.
आणि आर्या रोहन भांडवलकर सासवड हिरा, हे आपले वैयक्तिक
घरची बैल आहे.
म्हणजे घरची बैल.
पण आपल्या आवडती बैल,
आणि सानवी सानवी किरण भांडवलकर सासवड सोन्या, हे आपली तीन बैल आवडीची, म्हणजे आमच्या मेवण्याची आहेत.
पण तसं म्हणाय गेलं तर आपल्या आवडती बैल एक नाही.
म्हणजे असं नाही मेवण्याची.
तुम्हाला खरं सांगतो का, मंगळदादा सुंदर, मथुर, अं, सरजा निंबाळकर, अभिजित भैया पवार
हा.
जाऊया का?
त्यांचा सरजा.